तिला सांग तिथून वाटी घेतो म्हणा तुझ्या इथली झोपली पाहिजे.
आहे आहे असू दे. आहे घ्या.
या.
एक ग्लास पण आहे.
वा वा,
ज्यूस याचं काढा पिते बरं.
हम्म.
आपण सरबत म्हटलं की आपण साखरेचं आहे.
अच्छा.
तर आत्ता मी साखरेचं पण मी आणलेलं आहे सोबत.
अच्छा.
हे पण आपण घालू शकतो. म्हणजे साखर मी वितळवून गूळ साखर काही पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला करू शकता.
गुळ पण चालत असेल ना?
हम्म.
आता हे कच्च्या कैरीचं झालं आणि हे चिंचेचं मी घरूनच, कारण आता इथे सोय कितपत होईल म्हणून मी घरून करून आणलं हे. नंतर सगळे थोडं थोडे चव बघा, कोणी कैरीचं बघा, कोणी कशाचं बघा. हे साखरेचं पाणी मी घरून आणले, साखर वितळून थोडंसं कडवून आणलं आहे, कारण कच्चेपणा कमी होतं साखरेचा पाक आहे थोडक्यात.
वितळेपर्यंतच उकळी द्यायची का ते?
हो, लगेच वितळलं की आपण काढून घ्यायचं, म्हणजे पटकन होतं. इथं हलवत बसा, साखर वितळवा.
आता हे अजून एक ॲडिशनल सांगू का, साखरेपेक्षा अजून खडी साखर वापरलं तर फार
विरघळायला वेळ
हा, त्याच्या बाजूच्या गल्लीतून ये ना सरळ,
चांगलं.
कुठं पण काय असतं, खडी साखर
दुसरंच घर आहे
थोडे मोड आहे का
प्रत्येकाच्या घरी एवढी खडी साखर अवेलेबल नसते, महाग पडते.
बाहेर, भगवा झेंडा आहे बघ, वंदना बाहेर गेटमध्ये येते, त्याच्या बाजूच्याच गल्लीत.
साधारण कुटुंबामध्ये आपल्या गूळ आणि साखर अवेलेबल असते, म्हणून आपण हेच करूया, खडी साखर.
उन्हाळ्यात थंडावा पण जास्त देतो आणि बिना केमिकल वापरण्यात येतो.
मी तुला घेऊ का? तुला घेऊ का म्हटलं?
आता या जास्वंदाला रंग नाही आहे, काही जास्वंदाचा रंग पाण्यात लगेच उतरतो.
झूम केलंस खूप त्याला. अ, हाताने हे करायचं का बारीक एकदम?
हो हो, पण तो काळपट जास्वंद असतो ना एक गुच्छेदार, त्याला
हा.
हम्म.
रंग जास्त असतो.
हा, गेंदेदार असतो तो जास्त ना.
हा, त्याच्यातला कलर खूप आहे.
ये.
सर्वांना ओम.
ओम ताई.
आम्ही कार्यक्रम सुरू केला, खूप जणींना जायचंय, पाच वाजले आता.
चांगलं केलं, चांगलं केलं. माझं ला खूप लांब असल्यामुळे मला वेळ लागला.
हम्म, हम्म, हम्म. ये इकडे ये, ये मोना.
कल्पना ताई आल्यात का?
नाही ना.
आता आपण कशा कशाची सरबत पाहिलं, पहिले चिंचेचं पाहिलो आपण, खूप स्वादिष्ट लागतं बरं का चिंचेचं.
चिंच. हा.
त्याच्यामध्ये आपण जिरा पावडर, सुंठ पावडर, गूळ हे तीन घालून, पुदिना नाही घालायचा.
कसं माहिती आहे का मला? शाळेत एक बाई आणून पाठ.
पण कच्च्या कैरीचं जेव्हा करतो तर आवडीप्रमाणे तुम्ही बिनगूळ साखरेचंही करू शकता, सुंठ, आलं, पुदिना असं घालूनही तुम्ही त्याला करू शकता.
चिंचेचं नाही.
कैरीचं.
कच्ची कैरी.
हां, आणि कच्च्या कैरीला हा रंग येतो, फार सुंदर रंग येतो बरं का कच्च्या कैरीचा, आणि याचा सुगंधही फार छान येतो.
हम्म.
फारच फार तुम्ही वेलची वगैरे याला घालू शकता. आता आपण जास्वंदाचा प्रयोग केला आहे, पण देव करो याला रंग आला नाही आहे, तो काळपट जो असतो हां
येतोय थोडासा, थोडासा येतोय,
येतो येतो.
जरा सावकाश येईल, पण हे आरोग्यवर्धक आहे जास्वंद.
येतोय, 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 येतोय.
आणि असंच तुम्ही हे लक्षात ठेवा की गुलाब आणि गोकर्ण निळा याचा पण तुम्ही घरी प्रयोग करून बघा. हे सगळे आरोग्यदायी गोष्टी आहेत. याच्यात ह्या वनस्पतीमध्ये पूर्ण म्हणजे औषधी गुण आहे. रक्ताची शुद्धीकरण आहे, पचनक्रिया चांगली राहते या फुलांमधून. तर हे आता आपण हे तीन प्रकार इथं आपण आज पाहिलेले आहे. जर आता ती फुलं असते आपण ते पण केलं असतं. आणि आता तुम्हाला तोंडी आणखीन एक सांगते, सध्या उन्हाळा खूप आहे. ताक, ताकामध्ये थोडं बीट किसायचं आणि थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये काढून गाळून ते बीटाचं पाणी आणि फक्त काळं मीठ तुम्ही त्या ताकामध्ये घाला तर ताकाचा रंग पण गुलाबी येतो आणि रक्तवर्धक आहे.
सोलकढी सारखा, सोलकढी सारखा.
हां, फार सुंदर रंग येतो, चव येते.
किसून टाकायचं का?
किसून थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये घाला आणि त्याला गाळा, गाळून मग ते पाणी तुम्ही बीटाचं पाणी याच्यामध्ये ताकामध्ये लिंबू, काळं मीठ आणि थोडंसं जिरा पावडर या सगळ्या गोष्टी घाला तुम्ही, पुदिन्याचं पान आणि हे गाळून घाला तुम्ही, फार सुंदर होतं ते सरबत प्यायला.
ताकामध्ये.
रंगही छान येतो, चव पण छान येते. बीटाचं करून बघा तुम्ही. आता सध्या बीट मार्केटला खूप आहे.
खूप आहे तो.
सध्या आमच्याकडले दोन्ही भाजीवाले लग्नाला गेले तर आम्हाला काहीच नाही मिळाले अनेक गोष्टी. अंजू पण आज खूप फिरली, मिळाले नाही आता यांना. आता याची चव अंजू, आता याची टेस्ट कुणाला आणि कसं दाखवणार आपण
हा. आता सगळ्यात शेवटी आपल्याला सगळ्यांना सरबत द्यायचं असेल त्याच्या वेळेस तेव्हा देऊन टाकूयात आपण.
तेव्हा आता आपण
का थंड कोमट होईल का तोपर्यंत?
नाही, आपल्याकडे गार पाण्याच्या बाटल्या आहेत, बर्फयुक्त आहेत.
हो, आहेत ना. हो, चालेल.
हे थोडं थोडं झाकणामध्ये दिलं तरी चालेल ना सगळ्यांना?
अरे अरे तीर्थ,
नाही, झाकण नाही, ग्लास आहेत ना छोटे, पण मग काय आपला बाकीचा कार्यक्रम राहिला ना, मग ते पिण्यामध्ये पुन्हा डिस्टर्ब होऊन जाईल ना, त्यामुळे मग नंतर देऊया.
हा. हा.
तोपर्यंत झाकण लावून ठेवून द्या काकू त्याला. ये नाही, ये नाही,
तुम्ही चिंचेचा प्रयोग उन्हाळा आहे तोपर्यंत करून बघा.
ये नाही, ये हा, तुलाच ये.
नवीन चिंच खूप आहे मार्केटला आणि खरोखर आता प्याल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, अतिशय मधुर लागतं अगदी.
चिंच ती भिजवून पण ठेवायची का का नाही?
भिजवूनच ठेवायची ना.
नाही भिजवलं तर रस कसं येणार ताई?
अगं त्याचा कोळ कसा निघेल ना, त्याचा कोळ काढायचंय,
भिजवाच लागते.
नाही भिजवलं
पाणी पाणी काढायचंय.
कोळ करावंच लागते.
वीस मिनिट ठेवला कोळ करून चालतं का?
चालतं.
खूप मस्त होतं. हो, हे आपल्या वयाच्या लोकांचे डोके.
गोळ करून ठेवायचं.
गोळ करून फ्रीजमध्ये ठेवलं तर ऐन वेळेला कधी पण आपण घेऊ शकतो ना.
भेळेला करतो भेळेला करतो तर गुळ टाकून करतो ना आपण.
गुळ आणि चिंचच करून खूप छान लागतं.
भेळसाठी करतो.
चव येते ताईंचं
आंध्र प्रदेशमध्ये हे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक मंदिरामध्ये नवीन माठात हे चिंचोणी म्हणतात, तर हे गूळ घालून करून ठेवतात.
अनुराधा ताई आहेत ना, योग शिक्षक मीना ताई त्यांचं.
त्यातच तो लिंबाचं फूल, कडुलिंबाचं
हां.
हां, मी सांगितलं ना.
आणि खरबूज टरबुजाचे बी, आणि तिथे प्रसाद म्हणून हिरव्या द्रोणामध्ये दिलं जातं गुढीपाडव्याला.
हं.
आंध्रामध्ये खूप असतं.
हां, तर कोणी जर तिकडले असतील, कोणी तेलंगणातले तर
हं.
आंध्रा साईडला जास्त असतं.
हां.
आहे म्हणजे अजूनही.
आहे. माझी एक मैत्रीण होती शाळेत, ती बनवून आणायची माठामध्ये ते ठेवून थंडगार.
हां, ते आम्ही पण, मी पण तेलंगणातली आहे म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही करतो,
अ, कडुलिंबाचं त्याच्यामध्ये पान.
प्रसाद म्हणून देतात ते सगळं असं.
प्रसाद म्हणून देतात.
मी पण ऐकलेलं मी
आणि सगळे आरोग्यवर्धक आहेत, याच्यात सगळं आयुर्वेदिक आहे. म्हणजे गूळ म्हणा, लिंबाचं तो कडू फूल म्हणा, आणि बऱ्याच गोष्टी, काळं मीठ,
हं.
कळलं.
या सगळ्या गोष्टी. चला, संख्या वाढली आपली, किती छान.
आम्ही मिस केलं ना, आम्हाला उशीर झाला त्यामुळे.
या या या. अगं मग यांना खूप जणींना जायचं होतं, खूप वेळच्या आल्या त्या, सगळ्या चार पाच आल्या.
नाही नाही, मला उशीरच झाला कारण मला वाळूजून बाबा, बाबाहून सेव्हन हिल, सेव्हन हिलहून इथे तीन ॲटो चेंज करावा लागला.
हा. हो हो. या या, पुढे पुढे सरका सगळ्या जणी, थोडं पुढे सरका, पुढे सरका.
मागे काही टाकायला नाही का सतरंजी?
एक दोन चादरी बेडशीट असेल मागे टाक.
पुढे जागा आहे तिथं.